स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे आपण करणार गहू फिल्टर करणार आहे. हे बघा, घाण गहू आहेत. याच मशीनमधून गहू फिल्टर होतात. याच्यात चांगले गहू येतात. हे चांगले गहू येतात याच्यात. ते परत तिकून टाकून द्यायचे. याच्यात घाण येतात थोडी. याच्यात खूप घाण येतात. माल बघा, खूप गर्दी झालेली आहे. हे टोपल्यानं भरायचे आणि याच्यात टाकायचे. डाळी पण निघतात. अरे हो, डाळी पण निघतात या गिरणीत आणि गहू पण निघतात. म्हणजे गहू फिल्टर होतात, साफ होतात साफ. हे रात्रभर आम्ही इतके गहू फिल्टर केलेले आहे. हे होता गिरणीत या याच्यात हो, हे होतं सुंगड्यात.
काय तेच तर वाटलं होतं ना असं. ते काय आ?
त्यात मग हात गेला कांड त्याला.
हा.
बरं तर चला मित्रांनो, गाडी संपलेली आहे. एकदा गहू भरतो तिच्यात. गहू भरले मी. आता हे चुंगडे सोडून घेतो एकदा. हम्म.